श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 23वा पारायण. श्री गणेशाय नमः. जय जय आजी कमलानना दुष्ट दानव असुर मर्दना भक्त काम चकर चंद्रानना यादवेंद्र आदिपुरुषा. हे पयोब्धिवासा यदुकुल टिलका पुढे बोलवी कथानका जेने श्रुतिया चित्त दोदिका आनंदाब्धी उचंबले. मागीले अध्यायी सौराष्ट्रग्रामी गोरक्षाने मीननाथा मारुनी पुन्हा उठविले परीक्षा देऊनी श्रीगुरूच्या भावने. मच्छिंद्र धरुणे अज्ञानपण मीननाथास केले रुदन परी गोरक्षा ते जाणीवपण परीक्षिते आणले. असो या परी तेथून निघून मार्गी करीत चालले गमन. तो तेलंग देशी गोदा संगमन समुद्र तीरा पातले. गोदा संगमी करुणी स्नान आत्मलिंग शिवा ते भावे पूजन. तेथून गोदेचे तट धरून पश्चिम दिशे गमताती तो 12 लिंगातील लिंग समर्थ. आवड्या आणि पैरले वैजनाथ ते करुण्या सव्य गोदा तीर्थ घेऊन या चालले ते. ते मार्गे चालता गोदा सव्य ते वाल्मिक स्थान विपिनमय गर्भगिरी पर्वत प्राय येऊन या तिथे पोचले. ते रान कर्कसाच्या गगनचुंबित तरु अफाट तया मजी तृण अफाट. न मिळे वाट चालावा व्याघ्र जंबुक शार्दूल हरी वराह रिस काननांतरी हिंडती ते उन्मता परी उग्र वेश दावुन्या जालिया वेली कर्दळी सगन की जेते रश्मीचे न पावे दर्शन की अर्कोदया लपे गगन ऐसा भास वाटत असे. बोरी बाबल पळस शिमी रातांजन कंदर्प अनेक नामी खैर हिवर कटकधामी कानात तरु मिळवते. एक तुराट अर्की फुलाट वरकड तीक्ष्ण कंटक नट ते कनक खंड जाळ्या चाट पर्ण कुटिका जैशाखी. तया मजी तृण उचित स्थावर तरु झाले व्यक्त तेने धरा देवीचे सहसा नितांत झाकी नले शरीर आहा ते कानन सुरस वसन नेशिवले भूदेवीस. हरितवर्णी कुसुम पदास बुटलिंग मिळवली. कासया नेसली वसन तो परपुरुष दिनकर गगनी म्हणून कुलवंत दारा लज्जने स्वशरीरा लोकवीती. म्हणून मित्रकांता जागा सांडून बसल्या अंबुज भागा धरा देवीच्या लज्जित मार्ग लक्षणे रक्षिले.
आयश्या परी काननाचार दर्शन हे महिपाट तेथे पाहुणी मच्छिंद्र सुबट मना माझी दचकला दचकला परी कवन अर्था कनकविट जे होता भस्मजळीत तस्कर कोणी हरतेल तिथे. म्हणून चित्ती विस्मित तैसा नव्हे आणि अर्थ गोरक्षाचा लोभी स्वार्थ पहावया परीक्षित. मच्छिंद्रनाथ उदेला आपण घेऊन या ज्ञान पाही गोरक्षाचे लक्षण ना तरी प्रतापवान तस्कर भय त्या नाही. की ये तमाचा प्रताप जेठी अर्का संचरे भयपोटी की उदधीची वळी चंचुपटी लागता कोप काय थरथराये की मशकाचे उडाने मंद्राचल व्यापल की भयाने की सर्पकृत किंवा वृश्चिकदंशाने खगेंद्र काय भय त्याचे. तन्याय मच्छिंद्रनाथ पाळू न शके तस्कर भयाते परी श्रीगोरीचे चित्त परीक्षेशी उदेले कल्पुनी चित्ती ऐश्या परी मग गोरक्षाती जती वागोतरी बोलता झाला कानांतरी पाचुराने निकटत्वे म्हणा वत्सा एक बा कैसे. उद्भवदेशी विपिन कर्कश तरी काही भय अरण्यात नांदते की तस्करी परमपूर्ण व्यक्त तरुदाटी येथे अर्क न पडे दृष्टी ऐशे काननी कर्कशपोटी मज भय आणि संचरले. तरी बाळा प्रज्ञावंत आहे की नाही भय सांगाता तस्कर भयाची संबळ वार्ता काननात न येवया. वैशे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष विचार करी मनात म्हणे तस्कर भयात गुरु ते काय म्हणून येऊ दिले. तया शब्दोदयाचा अर्थ श्री गुरुजवळ असे वित्त म्हणून या शब्द उदयवंत झाला असेल निश्चय. तरी तो म्हणे ताता कैसे समजाय फुलावरून रोखा द्यावी नव्हे ऐसे शब्दावरून मान समजावे ओळखावे सुज्ञान. तस्मात गुरुपाशी वित्त आहे काय ऐसे विचारित तरी या शब्दाची असे भ्रांत निरसुनी दूर करावे. ऐसे योजनी गोरक्षनाथ मौन धरुणी मार्गी चढत परी कानने अधिक उतारात भयानक दिशे पदपदी जव जव कानन भयानक दिशे तव तव गोरक्षा मच्छिंद्र पुषे म्हणे बा अरण्य बहु कर्कशे पदपदी दिसते. तरी तस्कर भय येते आहे की नाही सांग माते. परी गोरक्ष उतराते काहीच तयाते न दे तैसा विश्वामित्र समर्थ मखर सेना त्या श्रीरामार्थ. स्तविता तेने दशरथा ते परी उत्तर ना दे काहीच त्याची न्याय गोरक्ष मौन धरून गमत असेच सुपंतावून तो पुढे चालता देखील पाणी संचरपणे स्थिरावले. उदक पाहता संचरवंत गोरक्ष वले मच्छिंद्रनाथ म्हणे बा गोरक्ष संचरत येथ. उदक आहे नेटके तरी माझी झोळी कक्षेत घालून पुढे काहीसे करी गमन तो माही येथे लगबगे करून दिशा फिरून पाडसा.
ऐसे म्हणता मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्ष म्हणे त्यास मग स्कंदी वाहुनी मीननाथ कक्षी झोळी घातली परी घालिता कक्षी झोळी जनवस्त लागे हस्तगमणी. मनात म्हणे प्रताबळी भय यातची नांद तसे ऐसे म्हणून स्वचित्ता स्कंदी वाहुनी मीननाथ मच्छिंद्र सोडून थलारात पुढे जात शिष्य. पुढे जाता शतपावली कक्षेतून भिक्षा झोळी काढली त्यात पाहता देखील वीट उत्तम हटकाची. पाहताची दृष्टी कनकवीट म्हणे वा फुका भ्याला मच्छिंद्रनाथ सुबट मग दाट लक्ष्मी तृणा फाट झुहारिले वीट त्या माझी त्या कनकविटे समाकृती पाषाण पाहुणी गोरक्षती. जोळीत घालून कक्षप्रती पुन्हा नेसवी झोळीते. कक्षे जोळी घालून स्कंदी पुन्हा मीननाथ घेऊन लग बघून मार्गगमन करीत नाथ सुपंत रक्षिता तातडीने एक कोस गेला तोरे करून तो मच्छिंद्रनाथ दिशा फिरून जात मागवता तातडी पुढे जात असे गोरक्षनाथ मागुनी मच्छिंद्र लगबगा येत परितो नाटपे गोरक्षनाथ मार्ग क्रमिता मच्छिंद्रा परी येतो काय नेटे भावे मार्ग मिळता नाटोपावे ते लघु शंके लागे धावे. संगत संगमी मिळाले या परी शौचा सर्वांशी जावे लागत आहे सर्वानुभवे. संत संगमी होऊन ठावी विसावयाची महाराजा ऐशा परी आहे गमन ते मच्छिंद्रा आले घडून परम तातडी करिता मगन परितो न मिळे गोरक्ष ऐशे परी गोरक्ष नंदन. पुढे चालता सुपंत पयाने मार्ग काढीला दीड योजन जाणून खून अंतरची तो अवचट देखील तरु गोरक्ष पाय दृष्टी करून मनात म्हणे व्हावेस तुरु येरो देवी नाथाशी येजूस ऐशी योजनी स्वचित्तात पाहता झाला उंबर तरुते तो त्या ठाई पोखरुनी अद्भुत वाम तीर्थ देखिले. मग झोळी काढिली कक्षेतून खंदीचा उतरला नाथमीन मग आंबू पात्र करी करुणा पोखरणीत उतरला सारुनी आपले स्थान अंगी भस्म केलेले पण उपरी आपले नियम सरून घातले स्नान मीननाथा. तो मार्गाहुनी मच्छिंद्रात अति तातडीनं आले तेथ स्नान करून यथास्थित नित्यकर्म सारिले. सकळ सारिले नित्यनेमा बैसले मार्गी विश्रामा बैसल्या उपशब्द उगमा. पुन्हा दावी मच्छिंद्र म्हणे वारे गोरक्षनाथ कर्कशारण्य येतपर्यंत आपणा लागले भयानक होत पुढेही लागेल ऐशे येरो म्हणले जे गुरुराई याहुनी पुढे अधिक काय मच्छिंद्र म्हणे काही भय काननी या आहे की गोरक्ष म्हणे वागुत्तर महाराजा असता जडपर डर होता जो तो डर थोर मागेचे राहिला आहे जी. आता नाही डर कायचा स्वस्त असावे काया वाचा मागे राहिला भावसाचा जड डराचा महाराजा. तरी आता कृपा देही आपणापाशी डर नाही.
मग भय कायचे कानन प्रभे जड असल्या अचाट यावरी बोले मच्छिंद्रनाथ. आपणाजवळी जड आहे भूत हट कवीट भस्म जोडीत. श्री राज्यातून आणली म्हणून तू ते भयस्थित विचारता काननाथ येरू म्हणे अशा अस्वत जडही असे दर गेला. आयुष्य म्हणता गोरक्षनाथ मच्छिंद्रा ते काय चिंता चित्ती म्हणे हटक विटे ते सांडली की कळेना. आयुष्य जाणून स्वचित्तात मच्छिंद्र तळमळी पहावे ते. परी गोरक्ष मच्छिंद्राचा हा धरुणी हात पर्वतावरील तसे तो महापर्वत गर्भगिरी. उभे चढताची लघुशंका करी पर्वतमाता गोरक्ष मौनवरी वृत्त समजेल म्हणूनच. मग दोन घटिका स्वतिस्थ सेम सेवी तिथे विश्राम उपरी अवयव परिधान मार्गक्रम म्हणतात. ज्याचे त्याने वस्त्रभूषण अंगी केले परिधान आपुल्या झोळ्या घेऊन कक्षी अडकून बांधिती तो मच्छिंद्र आपुली झोळून झोळी विकासुनी पाहे नेत्र कमळी तो कनकनाशे पाषाणवळी झोळी माझे नांदत असे. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ धरणीवरी अंग टाकीत आहा म्हणून आरंभला तर कनकविट गेली म्हणून मच्छिंद्र बेले क्रोधे करून तुवा टाकेल रे माझे धन तो ते ओझे काय दारुण झाले होते तयाचे. आहा आता काय करू कोठे पाहू हा भांगरू परमयत्ने विचून शरीर हट काणिके होते मे तरी हा थोर मध्ये अनर्थ काय सायुजेला श्री भगवंते. हातीचे सांडून गेले तरी देव शोभ जाणावा. आयुष्य म्हणून दडदडा धावत पुन्हा परतनी मागे धावत ठाई ठाई साचपित उकृती महिषी आयुष्य करुणे अपार चेष्टा अंग टाकी मही प्रतिष्ठा गडबडा लोळणी स्पुंदे स्पष्टा कर कमले पिटीत असे. पुन्हा पुन्हा सही उकरीत इकडे तिकडे पाषाण करीत भाळावरती ठेवणे हस्त कर्म बुडाले म्हणत असे. आयुष्य म्हणून आक्रोश करीत दीर्घ स्वरे आंबरडा फोडित जीवास सोडू म्हणत कैसे केले देवाने पिसाच्या समभ्रमण करीत. म्हणे माझे येथे आहे वित्त धावणी उकरा माहिते कोणीतरी येऊन या गोरक्षापाशी शीघ्र येऊन म्हणे तू माझे न देशी धन तू कोण कोणाचा येऊन पालतीने मिळूशी ऐसे अनओळखीने बोलत. तेने हृदय दचकला गोरक्षनाथ मग मच्छिंद्राचा धरून हात पर्वतावर नेतसे. तो महानग पर्वत गर्भगिरी उभे चढले तयावरी चढता लघुशंका करी पर्वतमाता गोरक्ष सिद्धियोग मंत्र जपुनी मंत्रधार कनकवर्णी सकल पर्वत दैदिप्यमाने शुद्ध हटकी मिरवला. मग श्री गुरुशी नमन करून म्हणे लागेल तितके घे जे सोने ते मच्छिंद्र पाहुण्या जाण म्हणे धन्य धन्य गोरक्षा गोरक्ष म्हणे श्री गुरुनाथ. लागेल तितके घ्यावे कनका येरू म्हणे तू परिसनिका लाभलाशी पाडसा. मग हृदय धरुणी गोरक्षनाथ म्हणे बा धन्य आहे सुत सकल सिद्धीचे माहेरयुक्त होऊनी जगी मिरोशी मग मी ऐसा परिस टाकून काय करू फार सुवर्ण उत्तम निधना लागी सांडून वळे रसा कापावे. हातीचा टाकून राजहंस व्यर्थ कवळू फोल वायस की कामधेनू असता ग्रास तर्क मागे करो गरी. दैवनिधी लाभले हाती किमर्थ स्वदैव किमया युक्ती चिंतामणीची असता युक्ती चिंता करावी खास याते. ते बालका कैशी कले पूर्ण अर्थ लादला तुझ योगाने आता कासया व्हावे सुवर्ण सकल निधी अससी तू. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ उपरी गोरक्ष विचार करीत म्हणे महाराजा आजपर्यंत कनक झोडी वागविली तरी ते वागवया कारण कोणता होता मनिका. तीच कामना दृश्यमान माते द्यावी महाराजा. येरू म्हणे वत्सा एक मम हृदयाची होती भोग की आपुले देशी मोडून हटक बहु साधते पूजावे. तो या हटकाचे करुणे अन्न मिळवया अपार संतजन भांडारा करावायचे मन मन कामन ते विरहिले. इतकाची अर्थ होता चित्ती म्हणून वागविले हटका प्रती यावरी बोले गोरक्षती. तरी ही कामना फेडीन मी. मग पर्वती वैसोनी मच्छिंद्रनाथा आपण पुन्हा उतरला खालता उचलून नेले मीननाथा पर्वतामध्ये गोरक्षके. मग गंधर्वास्त्र जपोने होटी स्वर्ग पेरली भस्म चिमुटी त्याने करुणी महितरवटी चित्रसेन उतरला. श्रीनाथाशी करुणेन मन उभा राहिला करजोडून म्हणे महाराजा आज्ञा कोण काय कार्य करावे मी. येरू म्हणे गंधर्वनाथा अनेक पाचारी गंधर्व येते त्याशी पाठवणी महिवरते मेळा करावा. सर्वाही नाना वैरागी संन्यासी जपी तपी संत योग्यांशी येथे आणावी. समाजाशी अन्नदाने उत्साह करावा. सर्व गंधर्व गणरहित देवदानव किनारासहित मिळवणी अपरिमित आनंद उत्साह करा. ऐसे सांगताची चित्रसेना ते मग चित्रसेन पाचारी गंधर्वा ते एक सत गंधर्व महिवरते प्रकट झाले येऊन. मग त्या गंधर्वाशी चित्रसेन सांगून सर्व वर्तमान दाही दिशा प्रेरणा करून प्रज्ञावंत आणले की जपी तपी योगशीळ गुप्त प्रकट आणले सकळ नवनाथ ऋषी मंडळ येऊन या पोचले. शुक दत्तात्रय याज्ञवल्क्य वशिष्ठ वामदेव कपिल शेखी व्यास पराशर नारद ऋषी वाल्मिक पांचारले गंधर्वे 88 सहस्र ऋषी बार स्वर्गाहुनी उतरले. देव किन्नर गण गंधर्वादी वसुले अपार तपोलोक पातले.
त्याची अष्टवसुसहित उपरिचर आला विमानयुक्त तेने यताची मच्छिंद्रास वृत्तांत किलोतलेचा सांगितला. सोडून श्रीदेश अवनी सिंहल दीपा गेली मैनाकिनी. परी तुमच्या वेग करून क्षीण शरीर झालेसे तरी असो कैसे ते भेटीत तुम्हा ईश्वर सत्य परी योग क्षेम स्वशरीराते आहात की त्रिवर्ग. मच्छिंद्र म्हणे अहो जी ताता तव कृपेची दृष्टी असता सदा मिळू सर्व क्षेमता पदोपदी अर्थात. ऐशी वदता उभय जाण तो देवांस उतरला पाकशासन ब्रह्म विष्णू रुद्रादी पूर्ण महिलागे उतरले. श्रीनाथाशी भेटून सकळ मग ठाई ठाई सर्व मंडळ विराजुनी वार्ता सकळ ठाई ठाई करता ती एरीकडे गोरक्षनाथे पाचारुनी मच्छिंद्र ते म्हणे समुदाय अपरिमित मिळाला की महाराजा तरी तुमची कनकविट आणून देतो सुबट तितक्यात अर्थ शिरोणी सुबट बोलवावे समजता ते. यावरी बोलिये मच्छिंद्रनाथ काय करू ही कनकविट तुझे एवढा शिष्यवर्गात असता चिंता नशी मत. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गदगदा हसे गोरक्ष सुत म्हणे महाराजा प्रतापवंत सकळ तम्मा प्रकटला. ऐसे बोलणे वागोत्तरी माता ठेवी चरणावरी म्हणे महाराजा स्वशरीरी स्वस्थपणा असावे. अष्टसिद्धी अनिमा गरिमा प्राप्ती प्रकाम्य आणि महिमा वशित्व ईशित्व आठवी. प्रतिमा सिद्धी लागी पाचरा पाचरल्या अष्टजनी येऊनी लागल्या गोरक्षचरणी म्हणते आज्ञा करा स्वामी कामने हस अर्थात. एरो म्हणे व प्रिय महामुनी तृप्त करावे मंडळी लागून षड्रसान्न रुची करुणी संतुष्ट सर्व करावे मग ते अवश्य म्हणून सिद्धी विचित्या झाल्या आपल्या बुद्धी अन्न निर्मिले पर्वतामध्ये षड्रसादी पक्वाने ऐशा सिद्धी योजल्या कामा याची परी सडा समार्जन आरामा सप्ताही संख्या नेमुनी उत्तमा मही पवित्र करीत असे तरी त्या सप्ताही सटव्या कोण ऐका तयाची नामाविधा आणि तया ते काय कामाने निरूपले विधीने. तरी त्या उत्पत्ती स्थानी जन्मकाळात जाऊन लक्षावे यांनी बाळा विधी अक्षरे लिहिते भाळा वाचून सटव्या पाहते. जरी सक्त सटव्या मानवाशी शोभा न मिळवे असुर प्रदेशी रान सटवी वचन राशी विलोपनी जातशी वृषभ अश्व गावाचे पशु घोड सटवी आहे त्यास वासत सटवी खेचरास पक्षी कळा मिळत असे अबुदा सटवी जलचरात सबुदा सटवी उदधी जात ऐशी अकामी सटव्या सात कमलब्धे साविला. त्या सातही परिचारका सडा समार्जन करीती निका या परिवाडने आनंदोदिका जलदेवता झाल्या कुमारी धनदा नंदा विमला लक्ष्मी विख्यात प्रबला ज्ञानमंगला नवी समर्थ देवता बाला ह्या नववी वाढती.
सकळांते गंधर्वे करावे पाचारणे समाचार देवा अष्टवसुने चौकी द्यावी भैरवाने अष्टदिशा अष्टांनी औपचार वसुने करपल्लवी सकळांची दक्षिणा दे मच्छिंद्र करती आगेवी. प्रदक्षिणा भावा ते चित्रसेन गंधर्वपती तांबूल दे तसे सर्वांप्रती आणि तीर्थे जे गंगा भागीरथी तोयवाडी सर्वांते या परी अष्टोत्तरशत तीर्थ पाणी वाती समर्थ आणि उचलणे उच्चिष्ट पात्र ते ऐशी कामे करताती. महाअनुभव जो उमापती आत्यातले स्वपंक्ती अप्सरा किन्नर गायन करिता नारदादी येऊन या ऐशे नियम नियमुनी कामा दिदले ऐशे कार्य आनंदोत्सव होता सुकर्मा सर्व आनंद हेलावे. ऐशी होता आनंद स्थिती परिगहिनी आठवा गोरक्षेती मग येऊन या मच्छिंद्राप्रती बोलता झाला प्राज्ञिकते महाराजा गुरुनाथा प्राणमित्र आले समर्था परी कर्दम पुतळा गहिनीनाथा येथे आणा वाटते. ऐशे मोहक ऐकून वचन म्हणे गंधर्वा पाठवून कोणती गे सहित मधुब्राह्मण बाळास आणावा. मग चित्रसेना सांगून वृत्तांत पत्र लिहिले मधुविप्राते सुलोचन गंधर्वाचे उपने हस्ती कनकगिरीशी पाठविले. गंधर्व जाऊन कनकगिरीशी भेटून कोणती गे मधुविप्राशी मग आनंदोत्सव वृत्तांताशी निवेदिले सकल तेथ. मग पत्र देऊन त्या हाती वाचून पाही विप्रमूर्ती पाचारण ही मजकूर शक्ती ध्यानालागी संचरली. मग बाळा सहपरिवार येता झाला मधुविप्र मुक्काम मुक्काम महिवर साधून या पोचला सप्तवर्षी गहिनीनाथा आणून लोटला पदावर उडता मच्छिंद्रा अंकी घेऊन त्याती प्रेमे चुंबन घेतसे अतिस्नेहाने करून लालन म्हणे अवतारी करभंजन गैबी जन्मला गहिनीनाथ सकळा लागे दिठावी. ऐसे स्नेहाचा परमावसर पाहुणी बोलता झाला शंकर के आम्हा लागे पुढे अवतार घेणे मच्छिंद्रा तरी त्या अवतरणे नेमस्थी महिमिरवे नामाप्रती तरी त्या अनुग्रहाचे स्थिती गहिनीनाथ वदविला. तर या ते विद्या अभ्यासून सकळ अधिकारी करावा पूर्ण मी अनुग्रह याचा घेईन पुढील ते अवतारी. ऐसे सांगता शिव त्यास मग बोलावणी गोरक्ष प्रत्यक्ष अनुग्रह गहिनीनाथा गोरक्षापासून देवेला सर्व देवांचे साक्षीसहित मौळी ठेविला वरदहस्त ब्रह्मपरायण गहिनीनाथ झाला सत्यपरेसा. अनुग्रह उत्साह मंडळीचा एक मास बोला आनंद द्रुम मंग कुबेरा पाचरण्य सांगता हा गोरक्ष म्हणे हा कनकगिरी जा घेऊन आम्हा दे अपार भूषण सकळ मंडळी करून पाठविणे स्वस्थान. मग तो कुबेर बोले वचन येथेच असू देवे धन मी लागेल.
तैसे इच्छे समान भूषणाते. आणि तो मग अपार दिडे दिंडे वस्त्रे आणून महत्वासारखे दिले वाटून द्रव्यादी देऊन याचक जन तोशिले सकल तोशिले पावनी मान पावती आपले स्वस्थान. परी मच्छिंद्र तेथे राहून अभ्यासिती गहिनी ते. उपरी गंधर्व मच्छिंद्र पिता तो आपले स्वस्थान जाता त्याच देवनी मीननाथा सिंहल दीपे पाठविले. उपरिचर वसनी मीननाथ केला किलोतलेचा हस्तगत. मच्छिंद्राचा सकळ वृत्तांत निवेदला तेशी. किलोतलाने ऐकणे वृत्तांत नेत्री आणले अश्रुपात. म्हणे आता माते मच्छिंद्रनाथ कैसा भेटेल कळेना. उपरिचर बोले व शिवाने चिंता न करी काही. म्हणे एक वेळ मच्छिंद्र मुनी निजदृष्टी पाहशील ऐसे म्हणून उपरिचर गेला. एरीकडे किलोतला हृदय कळून हृदय कळून मीननाथ बाळा प्रेमे चुंबन घेतसे. म्हणे बाळा माझे खंती होतसे की तुझ प्रती सोडून आलासी नाथ निगतीशी मच्छिंद्र पिते ते ऐसे बोलून मीननाथा ते वारंवार चुंबन घेत. एरीकडे गर्भाद्रीते गहिनी विद्या अभ्यासी तये वेळेशी कोणकोण तिथे राहिले होते ऐका नाथ. विचार करून उमाकांत गर्भाद्राते राहिले. अदृश्य अस्त्र नंगी पेरून स्वस्थान गेला कुबेर निघून तेने नग तो कनकवर्ण झाकळून पै गेला. परी गर्भाद्री पर्वतात वस्ती राहिला उमाकांत तो अद्याप आहे स्वस्थानात. म्हातारदेव म्हणते त्या तयाच्या पश्चिम दिशेशी कानिप राहिला शिष्य कटकेशी वस्ती करून नाम या ग्रामाशी मडी ऐसे ठेवले. तयाची दक्षिण पर्वती राहता झाला मच्छिंद्र जाती तेव्हानी पूर्वस मही पर्वती जालिंदर राहिला. आणि त्या पर्वता पैल दिशी नागनाथ राहिला वडवानळेशी आणि रेवण सुद्धा त्या महिषी विटेग्रामी राहिला. वामतीर्थ गर्भाद्री पर्वती राहता झाला गोरक्ष जाती. सेवेशी शिष्य ठेवून सप्ती विद्या सांगे गहिनी ते एक वर्षपर्यंत अभ्यास केला. गहिना सकल विद्यांचे सुसामर्थ्य ताहे देई साठवले. परी कोती गावी मधुब्राह्मण गेले होते गहिनी ठेवून ते जालंधरा समीप दिशे कारणे वस्ती लागे विराजले विराजले. परी गहिनीनाथ अभ्यासिते झाले पात्र भरीत. मग गोरक्ष बोलवणे त्या ते विप्रापाशी पाठवला. यावरी त्या वस्तीस वस्ते झाले बहुत दिवस. शके 1000 वर्षास समाधी त्यांनी घेतल्यात परी यवन धर्म कबर व्यक्त झाले आश्रम. पुढे औरंगजेब ते भवन पुस्तक झाला लोकांशी या कोणाच्या हस्ते कबरी ते म्हणते तर प्रजांच्या साचारी मठीत कान्होबा पर्वती मचेंद्र आवडत ते शान त्याचे ते त्याहून पूर्वी जालिंदर विराजली त्याची कबर तेहून खालता बल्लीथोर गहिनीनाथ नांदत असे. मग त्याने ऐकून ऐशी मात पालटिले त्या नावांते जानपीर जालिंदरा ते ठेविले. असे राजाने गहिनीनाथाची गैबीपीर नाम ठेविले. देवी साचार महाजदी बांधून पुजारे ठाई ठाई स्थापिले. मच्छिंद्रानी कानिपाचे नामा विधान बदलून साचे मायाबा कान्होबा बोलून साचे यवन पुजारी स्थापिले. कल्याण कलबुर्गी बाबा चैतन्य राजा बागशेर नाम ठेविले त्यांनी. म्हणाल केले यवन कर्ण ऐसे विपरीत त्या राये.
परी समाधी पाहिल्या कबरी ऐशा म्हणून तेथे पडला भास की पीर असतील यवन कुलीचे म्हणून प्रविष्ट करावे. म्हणून ऐसे कृत्य घडे. या परी ऐकून श्रोतावले की कबर युक्तनाथ केले भले काय म्हणून झाले तरी ते अंतरसाक्षीनाथ यमन राजे होते माहिती ते छलतील हिंदू देवा ते म्हणून कबरी बांधल्या. परी हे असो आता कथन मध्य कथा असते दीप्यमान नाथाने योजने आपल्या स्थान ठाई ठाई राहिले. गोरक्ष साठव्या ठेवून रक्षण निमित्त झाला तीर्थाकरण त्या साठव्या तेथे अद्यापि राहून रक्षिता ती स्थानाशी. या पुरे पुढे गोरक्षनाथ भेटेल जाऊन भरतरी ते ती कथा पुढे रसाळ भरीत सोरते श्रवण स्वीकारा नरहरिवंशी दंडी कुमार कवी मालो असे संत किंकर कथा सांगेल भक्तिसार. भरतरीचे आख्यान स्वस्ती श्री भक्ती कथासार समंत भरोसे पावे किंवा सदा परिषद भाविक चतुर त्रयो विषय अध्याय गोढा. श्री कृष्णार्पण शिवमृतु शिरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार त्रयोविंशाध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय.